कराड तालुक्यातील तळबिड परिसरात आढळले बिबट्याचे अत्यावस्थ पिल्लू. वनविभागाने बिबट्यावर केला प्राथमिक उपचार. सदर पिल्लू रेस्क्यू सेंटर पुणे येथे पाठवले. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार शनिवारी तळबीड येथील शेतकरी अरुण किसन चव्हाण वस्तीगट नंबर तीनशे अठ्ठावन्नमध्ये बिबट्याचे पिल्लू अत्यावस्थ अवस्थेत आढळून आले. याबाबतची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी सदर मादी पिल्लाला ताब्यात घेऊन तात्काळ पशुवैद्यकीय दवाखाना कराड येथे त्याच्यावर प्राथमिक उपचार केले. त्यानंतर पुढील उपचारासाठी त्या पिल्लास रेस्क्यू सेंटर पुणे येथे पाठवण्यात आले. सदरची कार्यवाही उपवनसंरक्षक सातारा आदिती भारद्वाज यांच्या मार्गदर्शनाखाली मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे, वनक्षेत्रपाल कराड तुषार नवले यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल वराडे सागर कुंभार, वनरक्षक सचिन खंडागळे, अरविंद जाधव, वनमजूर मोहन बंडलकर, वनसेवक शंभूराज माने, अनिल कांबळे, भाऊसो नलवडे, वाहनचालक हनुमंत मिठारे, कराड वाईल्ड रेस्क्यू टीमचे अजय महाडिक, रोहित कुलकर्णी, गणेश कोळी व सर्व प्राणीमित्र यांनी केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.